Hello friends, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर व्हिडिओ उशिरा येण्याचं कारण टाईम नाही मिळाला एडिटिंग करण्यासाठी. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की आम्ही कलर देत आहोत घराला आणि रात्रीचा खूप उशीर झालेला होता, थोडंसं बाकी होतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच लवकर उठून करायला घेतलं. तर मिस्टरांनी जिथे जिथे बाकी होतं तिथे तिथे कलर देऊन घेतला आणि असा पसारा पडलेला होता सगळा कलरचे डाग वगैरे. तर त्यानंतर मग बादलीमध्ये निरमा टाकून पाणी करून घेतलं आणि सगळीकडे टाकून ठेवलं, म्हणजे जेणेकरून भिजून जाईल सगळं कलरचे डाग. आणि घासून घेतलं ब्रशने आणि खराट्याने आणि वायफरने पाणी काढून घेतलं. मस्त असं घर कोरडं करून घेतल्यानंतर थोडीशी मिस्टरांनी पण मदत केली घर धुण्यासाठी आणि कलर तर ओलाच होता भरपूर ठिकाणी. एवढं फास्ट 2-3 दिवसात आवरून घेतलं सगळं. आणि तुम्ही बाहेर पाहू शकताय सगळं बाहेर पण पसारा पडलेला आहे, बादल्या वगैरे सगळं पाणी पाणी झालेलं आहे. तर असा कलर दिसत आहे बाहेरून, बाहेरून पण निळाच कलर दिलेला आहे. तर छान दिसत होतं. आणि ह्या साईडला माझ्या मोठ्या सासूबाई राहतात, त्या साईडला छोट्या सासूबाई राहतात आणि आमचं मधलं घर आहे. तर आम्ही आता परत भाड्यानेच देणार आहोत, त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित करून घेतलं सगळं की जेणेकरून खाली तर आता टाईम मिळाला करून घेऊ म्हटलं. तरी तुम्ही पाहिलं की वायर वगैरे सगळ्या लोंबकळता आहे, तर ते पण लाईट फिटिंग करायचे आहे, पण आता वेळ नव्हता, नाशिकला निघायचं होतं, त्यामुळे म्हटलं आता नंतर परत येऊ तेव्हा करू असं. आणि छान असं सगळं घर कोरडं करून घेतलं. वायफरने एकदम व्यवस्थित पाणी निघून जातं आणि पत्र्यांना नाही दिला कलर, कारण की पुढच्या वर्षी चेंज करायचे आहेत पत्रे, त्यामुळे कलर दिला नाही. आणि मिस्टरांनी केली अशी एक चूक की नंतर जे थोडंसं राहिलेलं होतं तिथे असं एकदम डार्क कलर देऊन ठेवला, गुलाबी कलर. तर खूप विचित्र वाटत होतं, पण ते बोलले की नंतर परत एकदा एक हात देऊ इकडं किचनच्या साईडला, त्याच्यामुळे तसंच राहू दिलं ते. तर कसं वाटतंय ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा बाहेरचं पण आवरून घेतलं सगळं व्यवस्थित, धुवून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर मिस्टर बोलले की मी आता खूप थकलेलो आहे, थोडं बसू दे.
तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.